काही लोकांना 24 तास राजकारण करायचे, टीव्ही समोर यायचे अन दादा भुसेंचा संजय राऊतांना टोला. प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आपण आहोत. कायद्यावर आपला देश चालतो. नियम आणि कायद्यावर आम्ही काम केलंय, आम्हाला न्याय मिळेल. आपण सेवा करणं ही बाळासाहेबांची शिकवण आहे. काही लोकांना 24 तास राजकारण करायचं आहे, टीव्ही समोर यायचं आहे आणि आविर्भाव आणायचा आहे असा टोला नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी संजय राऊतांना लगावला आहे. नाशिक येथे पालकमंत्री दादा भुसे यांनी पत्रकारांशी संवाद साधला, यावेळी ते बोलत होते. दादा भुसे म्हणाले की त्यांनी कोणाचे रेशन कार्ड काढून दिले का? कोणाच्या सुखदुःखात ते कधी गेले नाहीत. शिवसेना प्रमुखांचे विचार होते, त्यावर आपण मार्गक्रमण केले. संख्याबळावर आम्ही मार्गक्रमण केले. निवडणूक आयोगाने आम्हाला निर्णय दिला आहे. माझ्या मनासारखे झाले नाही का, मिलीभगत आहे असे असते. त्यांना किती खात्री आहे ते जे बोलत असेल, पण त्यांची नार्को टेस्ट केली पाहिजे. मनाविरुद्ध झाले की बरोबर नाही म्हणायचे असे ते करतात. जो निर्णय होईल तो स्वीकारावा लागतो. कायद्याच्या चौकटीत जे प्रावधान असतील ते वापरले जातील असं त्यांनी म्हटलंय. नाशिक येथील श्री काळाराम मंदिराच्या व सभोवतालच्या निवारा ओसरीचे नूतनीकरण करण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. त्यासाठी रक्कम 1,82,31,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याची घोषणा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी केली आहे.
जो बोलत असेल त्याची पण नार्को टेस्ट केली पाहिजे. मी तेच बोललो की माझ्या बाजूने झालंय की मग ते बरोबर आहे आणि माझ्या मनाच्या विरोधात झालंय की मग ते मॅनेज आहे. ही गोष्ट बरोबर नाही. आम्ही न्याय संस्थेवर जेव्हा आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करतो तर आपल्या भारत देशाला किमान या न्याय संस्थेवर तरी आजच्या घडीला सगळ्यांचा विश्वास आहे आणि आपल्या राजकारणाच्या स्वार्थापोटी त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभं करणं ही गोष्ट बरोबर नाही.
दादा, नाशिक
दादा, जर आपल्या विरोधात हा निकाल जर गेला तर काय आपली पुढची भूमिका असू शकते, काय वाटतं? सुप्रीम कोर्टात जाणार?
मला वाटतं की जो काही निर्णय होईल शेवटी आपल्याला तो स्वीकारावा लागतो. हो, कायद्याच्या चौकटीत तुम्हाला जे प्रावधान असतील त्या प्रावधानांचा वापर तुम्ही करू शकता. मग ही बाजू असू दे किंवा समोरची बाजू असू दे.
तुम्ही कोर्टात जाणार का म्हणजे विरोधात आहात?
या संदर्भातला सर्वस्वी निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब करतील.
उद्धव ठाकरे 22 तारखेला काळाराम मंदिरात येऊन आरती करणार आहे. एकीकडे अयोध्येमध्ये रामलल्लाचा जल्लोष आहे, दुसरीकडे उद्धव ठाकरे अयोध्येला न जाता काळाराम मंदिरात येणार आहे.
मी काही त्याच्यावर भाष्य करणार नाही, परंतु आपल्या सर्वांच्यासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा तो क्षण असणार आहे. आणि प्रामुख्याने एक शिवसैनिक म्हणून जर मला विचाराल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जे स्वप्न होते आणि नेहमी ते आपल्या भाषणांमधनं संवाद साधताना माननीय शिवसेना प्रमुख बोलायचे की जिथे प्रभू श्रीरामचंद्रांचं जन्मस्थळ आहे अयोध्या, त्या ठिकाणी भव्य दिव्य प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर झालं पाहिजे. मला वाटतं की त्याचं लोकार्पण संपन्न होणार आहे आणि म्हणून एक प्रकारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार होत आहे. त्याच्यासोबतच त्यांचा दुसरा मुद्दा असायचा की काश्मीरमधलं 370 कलम हटवलं गेलं पाहिजे आणि या दोन्ही बाबींची पूर्तता भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ते स्वप्न पूर्ण होत आहे आणि म्हणून शिवसैनिक म्हणून तर आम्हाला ज्याचा जास्तीचा आनंद आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.